लागली म्हणून आणि इथून मागं गेला ती इसरून.
20 वर्ष कुठे गेलतात तुम्ही?
मग आता 20 वर्षात आम्ही काय एवढीच राहिलो का? अजून बेतडाला दर हळूहळू मोठं झालो, थोडं झालं ना आता मोठं.
काय करते?
दळण करते ना, दळण दळून घेऊन ये, ही बी ते बी पहिलं दळण आणावा.
ते मागचे पैसे राहिले बरं का द्यायचे दोन दळणाचे.
हा मग द्यावा, द्यायचं ना ह्या दळणाबरोबर देऊन ये दळण.
हा ना, त्या दिवशी माझ्याकडे संपले होते.
आताच घेऊन
हा.
आणि डाळ एवढी दळून दळून आण दिवाळीला.
कुठून आणली?
घरचीच तयार केली.
घरची होय.
हा.
अजून आहे अशी?
हा.
चांगली आहे अजून लय.
हा होईल ना मग, एवढेच लाडू होते ना उद्या सणाला.
हम्म. हा?
आणायची नाही एवढी दळण.
काय दाजी?
राम राम. लय चेन केलं.
नमस्कार.
बरे सवडे झाले, सगळे आल्यात.
अगं सगळं घरदारच आलंय.
मग आता काय?
यावं म्हणलं आत्याकडं.
आता काय गरज लागली एवढी?
आसन काय काम?
आता बरं ध्यान झालं बाबा, बरं आला पोळ सगळे.
काय चाललं, दिवाळीची तयारी चालली का काय?
हा हे काय डाळ दळायचं काय.
हा, आमच्या गरीबाचं काय असतं, तुमच्या मोठ्या लोकांचं.
दाजी लय वांगाळ झालं.
आता काम धंदन काय?
दाजी,
तुमच्या असते तुमच्या असते म्हणून.
हा.
आमची काय असते, आम्ही रोज येऊन बसतो काय दाजीपाशी.
जाऊ दे, त्यांना काय बोलत त्यांना कळत असतं तर कशाला इतकं झालं असतं.
मस्त नाही पण.
लय महागाची ती.
खाऊ का नको मग?
खा ना, खायासाठीच आहे खा, खायासाठीच करायचे काय लाडू.
खा आता घेतली तर खा. आम्ही ना तितका विचार करीत खा.
तुम्ही फारच परके धरायला लागले.
दाजी लय टोमणं आणलं, जमतं का मग?
हा.
काय टोमणं आणलंय.
मग आता काय टोमणं नाहीत काय खाल्लं, डाळ दोन डाळी नाही घेतलं की लगेच ही.
थंबना नेत
अरे खा बाबा, खायासाठीच आहे आता.
बाबा खा.
इतक्या लांब तुम्ही आलात म्हणल्या, तुम्हाला आता सवडी झाली.
एखादं चहा पाणी म्हणलं असतं, डाळ उभं काय.
करायचं आणि चहा ठेवते ना.
सांग, करतो ना मी चहा.
नाही राहू दे आता काय आला.
केला असता.
ते चहा कोण पित आहे?
त्यांच्या घरी नका का करीनात, इसरून जात्यात.
मग दुसरं काय लागत का?
चहा पाणी करायचं म्हणलं पण आज झाले ध्यान.
नको काढू आता ते मागचं.
बघ की.
अहो मावशी, तसं काय नाही, पण तुम्ही आलेलं माहीतच नाही मला, चहा प्यायला हाका मारली असती.
हं. अगं पण तुला सासरवास यांचा तितका म्हणल्या, तू तरी काय करते चहा पाणी लवकर?
तुझे हा लय शेण आहेत काय तवा ही?
हा.
नाही अहो, तसं काय नाही, पण मला माहीतच नाही तुम्ही आलेलं, कसं काय हाका मारू मग?
मग मग आज कस काय ह्यांना ध्यान झालं, आज कस काय आले तिकडं?
हा.
तुम्हाला नेवा म्हणलं, श्रीगोंद्याला चालायचं होतं.
लका.
आज काय काम आहे सणासुदीच?
आता हाय तुला दिवाळीची साडी बिडी.
म्हणले बाय,
काय नको मला, आजवर नाही घेतली ना, आता काय करायचं साडीचं?
साडीच घ्यायची म्हणले ते. म्हणते बाई, साडी घ्यायची चांगली, जशी म्हणून तशी आत्या आमची.
काय नको नको नको, अजिबात नको.
ते म्हणले घरी मला तसं.
आता इथून माग चिया नाही नीट केला ना, साडी घेत्यात.
अरे थंब बाई, कायला मागलं काढीत बसते आता.
कशाला?
आम्ही कवा तुला विसरलो?
कायच काय घरी आला तर कधी चिया सुद्धा नाही करीत.
आता
20 वर्षात कवा साडी नाही घेतली ना, आज बरं ध्यान झालं तुम्हाला.
आज असन त्यांना काही काम तेव्हा आज साडीचं ध्यान झालंय आणि आत्याचं ध्यान झालंय.
आता माग आता मागचं.
आजवर आत्या गेली इसरून.
अहो पण तुमचं काय असेल मागचं तुमच्या भावाचं, त्याचं मला तरी काय माहिती. मी तुम्हाला.
अगं बायडे तो सुद्धा नाही काय चिया प्यायला ये म्हणले अलीकडं का काय जा.
अहो तसं नाही काय, पण मला माहित नाही तुम्ही.
मग आता तुला ह्यांचा सासराच म्हणल्यावर कशाला तू तरी करशील चिया?
नाही, तसं काय नाही.
बरं चल ना, श्रीगोंद्याला जायचं होतं.
आज काय काढे श्रीगोंद्याला? आज नाही सवड आहे.
नाही सवड तिला काम येत लय आणि मोकळे फिरायला आम्हाला रान येतं, आम्हाला काम करावं लागते.
मी काय म्हणतोय ते तिथं ऐकून घ्या ना.
काय म्हणता तुम्ही?
आपल्या श्रीगोंद्याला जायचं, बरेच दिवस झाले ना, ते अंगठा लागत होता तुझा.
तवा ध्यान झालं काय तुम्हाला अंगठा लागत आहे तवा?
तरीच म्हणलं कस काय आलाय अख्खं घरदार.
हा, आज बरोबर नाही ध्यान झालं आणि आता चला.
बरं काय मग जमन का नाही?
नाही नाही सवड नाही.
चल ना त्या.
नाही नाही बाबा, आता सवड कस काय आता?
आता ऐक ना, तुमच्या बाबा बाबाच काही झालं असं ना, तू आम्ही आत्ताशी कुठं आम्ही लहान असताना हे केलेलं आता.
हा, आज कस काय तुला ध्यान झालं? भावांचं काही का असताना मग भावांचं असलं मग भाव जाय बिन त्यांनी बी नाही कधी वरात केला.
नको नको ना बडकू थोडं.
अजिबात नाही जमायचं बाबा. आज कस काय आलात तुम्ही? दे अंगठा, आज गरज लागली म्हणून, आणि इथून माग गेलात इसरून.
20 वर्ष कुठे गेलतात तुम्ही?
मग आता 20 वर्षात आम्ही काय एवढीच राहिलो का? अजून बेतडाला दर हळूहळू मोठं झालो, थोडं झालं ना आता मोठं, आताशी आमच्या हातात आलंय की
मग
मग आज गरज लागली म्हणून आलात तुम्ही, आता अजिबात नाही सवड आम्हाला.
म्हणलं
यांना कळायला
आता त्याचा पीक विमा भेटत नाही, 7-12 ते लोन काढता येत नाही त्याच्यावर, म्हणून आम्ही
हा,
हा आम्हाला ना
आलो का.
मग मी काय उचलून आणलं काय वावर? तिथंच आहे तुम्हाला करा का
पण आम्हाला त्याच्यावर लोन घ्यायचंय ना. नाव नाव आहे सगळ्यांचे, तुमचे तिघा जणांचे नाव
घ्या ना मग.
नाही नाही, तुम्ही लोन काढताना आम्ही बरेच बसायचंय का?
आहे ते.
तुला
हा
तुम्हाला नाही ना आम्हाला नाही.
तुम्हाला नाही, तुम्ही काहीच ना करू, तुम्ही फक्त अंगठा द्या, आमचं आम्ही बघू.
नाही नाही.
लोन तुमच्यावर नाही लोन निघणार ती, तुमच्यातून नाव कमी होईन तेव्हा ती आम्हाला येऊ पुढे काय करताय.
मग आणि कशामुळं नाव कमी करायचं का म्हणून?
कशामुळे नाव कमी करायचं?
मग तुला पाहिजे का जमीन?
कमून कमी करायचं नाव?
मला काय करायची जमीन नको, आज नको, माझी
बावांचं बावांचं खायला आता.
आणि आणि भाऊ बहीण खाते तवा जमत आहे वय.
मलाच व्हायना.
एवढं बोलले तर तू
हा, मग मग बोलू नको तर काय करू? तुम्ही चुका नसत्या केल्या तर कशाला बोलले असते?
काय चुकलं बरं? आमचं काय चुकलंय आता?
मग हे आजवर कसं नाही ध्यान झालं तुम्हाला? हा
तुमचं भावा बहिणीचं काय झालंय आता त्याचं तर आम्हाला तू जर दरीत असेल, आमचे आमचे आमचेच गुण उधळीत असं वाटतंय तुला.
हा, आणि मग आता तुम्ही आहेत ना की मग तुम्हाला नाही कळत का?
मग आम्ही आता तुला म्हणलं काय,
आणि आज कसं काय कळालं तुम्हाला याला?
बरं थांब थांब, त्यांना यायला काय झालं? त्यांना नाक नाही काय यायला? तुम्ही का म्हणून आलात?
हा, मध्ये दुखलं खुपलं तरी बघायचं नाही, बहिणीला घ्यायचं नाही, चोळी बांगडी नाही घ्यायची, खर्च होतोय, मग विसरून जायचं. आज गरज लागली तवा पळायचं, ताण लागल्या वाड खांदायचा.
हा, अंगठा त्यांना लागतोय आणि ह्यांना लावलंय, असे तर आहे त्यांची.
मग ते तसलीच आहे.
एवढंच अडून धरायचं असतं का मग आता काय?
मग त्यांना काय झालं म्हणे याला? त्यांना नाही काय कळत यायचं?
ती ती डोक्यात पांगळायचं मग आता आपण तुम्ही सगळ्यांना पांगळे व्हायचे का मग?
हा, असं थोडीच आहे, तुम्हाला लावलंय त्यांनी.
बासा चालल्यात आज उड्या मारीत, गरज लागली अहो ना
हा,
बास आत्ताशी कुठंतरी कळायला लागलंय त्यांना, नाही तर ते अजून तुला माहित नाही का आता ते कसे आहेत म्हणून?
आजवर भाऊ राहिलं. हा ऐकत ना.
तुला त्यांच्या मनाला धरून जमतं का?
मामा शेणे भाच शेणे.
मग इथून माग कसं नाही ध्यान झालं? हा,
त्यांना अजून बी त्यांचं काढूच नको, त्यांच्या त्यांच्या ह्याच्याखाली जर आम्हाला तू बोलत असेल तर मग काय बोलावं आता?
मग तुम्ही तरी कुठं आजवर काय दिलंय का घेतलंय का काय?
आता मग आत्ताशी कुठं आम्ही हे करायला लागलोय? आमच्या हातात काय होतं मला सांगा. मी शिकवत होतो याचं आत्ताशी अजून बी याला इचरावं लागतं बापाला एवढं, म्हणजे आत्ताशी तो करायला लागलाय मनाने त्याच्या.
हा, आता हे बारीक राहिला का? एवढं मोठं टोनगा झालाय, दोघं संगत आल्यात बायकून ते घेऊन, आणि तू म्हणतो त्याला आताशी कळायला लागलं. मुद्दाम नका राव राव येडं घालू आणि येऊ नाकाला शायनिंग मारू.
जा.
आता काय शायनिंग मारली बाई.
आता
हा मग आता तुम्हाला गरज लागली तेव्हा तुम्ही आलात.
अवघड आहे बाबा.
बरं मला काय म्हणायची, मामांना काय झालं ते यायला?
दाजी तुम्ही थिर्रान राव दाजी थोडंफार.
तेव्हा काय गरज होते का यायची?
हा.
तेव्हा तपल्यात आला तेव्हा त्याची मी
थांबा ना तुम्ही, तुम्ही थांबा ना. कमन अशी करायला लागली तू आत्या?
फक्त
अंगठा घ्यायचा आहे ना, अंगठा देणार नाही. जमीन काय मी उचलून आणली नाही, तिकडच आहे तो आपला, तुम्ही बघा आणि खा.
तुला काय तुला काय लागलं तसं आत बरं त्यांचं दिवस सोडून मागचं
त्यांचं जी सोडून तुला काय लागत आहे का?
हा
त्यांच्या नावाखाली आम्हाला लय सनिताप होतोय.
काय नाही.
तू मी काय म्हणतोय, तुला काय पाहिजे असेल तर सांग.
हा
बरं नितीन थांब,
काहीच नको मला. मला काय करायचे आता? लय तुमच्या कोण घेऊन लय दिवस जाईन काय? काय नको मला.
मग तू काही नको बी म्हणती
हा
अंगठा द्यायचा नाही.
आणि परत अंगठा द्यायला नको म्हणती.
मग माझा अंगठा कशाबद्दल? मी काय तुमची जमीन उचलून आणली काय तेव्हा माझा अंगठा न्यायचा?
अंगठा तू
अरे
बरं ऐका, अंगठा राहिला ना, अंगठा राहिला ना निवळ मामाच्या आणि त्यांच्या चुकीमुळे राहिला आणि आम्हाला द्यायचा बी नाही.
थांबा तुम्ही, तुम्ही थांबा दाजी.
इतका आकडवणी वागल्यावर कशाला देतो ना आम्ही तरी अंगठा?
आता ते आता आम्हाला माहिती आहे की हिचं ते, तुम्हाला तरी माहिती आहे का ते काय झालंय त्यांचं?
मी काय म्हणतोय त्यांच्या ह्याच्याखाली
काय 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 झालंय या दोघांचं माहिती आहे का तुम्हाला?
मग तुम्हाला माहित नाही ना,
आम्हाला मी काय म्हणतोय तिथं नीट करायचंय वावर, तिथं ती काय करता येईल, लोन काढता येईल, ती वावर नीट करायला सुद्धा काहीच नाही आमच्याकडं. मग आम्ही काय म्हणतोय, आम्हाला मोकळं झालं ना मग काहीतरी करता येईल बँकेतून.
आम्हाला शेड टाकायचंय तिथं.
कर्ज काढायसाठी पाहिजे काय अंगठा?
अरे हा काही करा,
आमचं आम्ही काही करू पण फक्त हिच्या अंगठ्यामुळे गुतलंय.
नाही द्यायचा भाऊ अंगठा.
सोडच नाही तर काय यावा अंगठा काय द्यावा?
काम आहे भाऊ, लय काम आहे आम्हाला, लय काम आहे.
जा बाबा, तपलं तपलं करा बिन खा बी तिकडं बघा.
बरं आता तुला बरं तुला ज्या दिवशी तासभर सवड असली ना त्या दिवशी
अरे आम्ही येतो
हा
सांग, ते माणूस इथं घेऊन येतो आम्ही, मग काय अडचण.
द्यायचाच ना अंगठा.
तुझ्या तिथं घरी आणतो, जाऊन दे मरू दे,
एवढं नका लावून धरू,
होय.
बरं आहे बाबा, आता
फक्त आम्हाला अंगठा दे.
एवढं नका लावून धरू, बस ना आता.
काही पटवून देतान.
गप्पा राहू नका आडेगुडी लाव.
हा
अंगठा द्यायचा आहे का तुला?
नाही द्यायचा.
हा
दाजी बिना परा असं ना आता त्याला काय
अरे दाजी काय काय झालंय?
हा सवडच नाही तर काय?
सवडील मी आम्ही म्हणतो ना इथं आणतो ते म्हण, तू फक्त अंगठा दे.
ते माणूस इथं आणतो ना आता.
नाही द्यायचा बाबा अंगठा बिंगठा काय.
पण तुम्हाला जमिनी तुमच्या वैती करायच्या म्हणून अंगठा मागता तिकडच आहेत ना, मग तिथंच करा निटन खा.
मग एवढं
कशाला येता येतं मोकराम डोकं खायला?
बरं चल की आता.
नाही बाबा सवड.
नाही नाही
बरं तुला सवड कधी तवा सांग, आम्ही तवा येतो.
काय आता सणासुदीची कस काय येन जा जा करावा माणसा चवड आहे
नाही नाही,
लय
काय इथं यायला?
आम्ही म्हणतो ना सवड नाही.
लय मान लागले आता काय
नाही जमायचं.
लापटपणा तरी किती धरता तुम्ही?
काय चाललंय म्हातारे? हे झोपीतून कालवा, मी झोपीतून उठून आले, ते अंगठा त्यांचा देऊन टाक बरं.
आता काय मिळाल्यात का इथं ही जमिनी त्यांच्या? आपले करत्यान खात्यान जाय ना.
अरे जमीन तिकडच, पण तुझ्या अंगठा वाचून राहिलं ना त्यांचं.
काय नको. आजवर नाही त्यांना ध्यान झालं ना, आता बरं ध्यान झालं.
बघा बरं.
जा
त्या पोराला गुतू नको, त्यांना कर्ज बारगडी काढायची, त्यांचं देऊन टाक.
काढी नका तिकडं लाखाव काढू नाही 2 लाखाव काढू कर्ज करत्यान बी खात्यान तिथे जमीन.
मामा तुम्ही सांगा राव त्यांना.
सांग मग आता ठोकायची पाळी आली का <clears throat> मी आता हाडगुडीचं त्यांनी बरं अंगठा.
हा तुमच्यासाठी काय परवा इथं? चला हो बाहेर चालता नाही तर तुम्हालाच काढेल लाकूड एखादं. हे तर भांडणं करायला आलात काय तुम्ही?
मामा बघा ना,
मी फक्त का
होय.
जा तिकडे जमीन.
अवघड आहे बाबा आता.
एकच सही द्यायची आणि तेवढंच सांगतोय फक्त.
नाही बाबा, नाही नाही
बघा ना, या आता किती वाडका लागले आता. हा
बरं उठ उठ उठ, चल दे अंगठा.
नाही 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 जमायचं. त्या बघा पोरण तुम्हीच. ती म्हणतात मामा बरा आहे ना, तर चट मामा देईन अंगठा, एक सोडून चार घ्या.
अंगठा बिंगठा काय नाही द्यायचा.
मग चल तुम्ही इथून चालतो वरांक.
काय नाही गरज
बरोबर बरोबर, हा हा हा.
लगेच निघायचं तुला,
मला, ती काढ्या नको हे काढ्या बी नको, आता कुणालाच नाही गरज.
थांबायचंच नाही तुला द्यायचं नसलं तर.
मी काय म्हणतोय मग एक सही द्यायसाठी
हो जाणार राव तुम्ही,
हा
बरं त्या माणसाला घे.
तुमच्यामुळं
अरे मला कुणालाच नको बस.
बरं ऐक, त्या माणसाला सही घेऊन गेल इथं येतो, मग काय अडचण तुला?
हा
होय आता काय अडचण?
मग मग काय अडचण आहे तेव्हा?
तुम्ही सांगा ना राव काय झालं?
कसं असलं तरी काय नको.
तुला तुला खिसून पैसे देऊ का?
माझा दिवस उरला किती का जागा झाला तुम्ही आला.
हा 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 म्हण की कधीतरी मनाला आमच्या बी समाधान आहे तुला.
का म्हण म्हण म्हणजे
ते
अहो
आम्ही सगळं
दाजीचं काय रे ते मध्ये मध्येच तीनदाच
होय.
आहे का?
मोल आहे.
नाही तर थोडंफार घ्यायचं असलं तर मग त्यांना.
हो, तुम्ही पाहुणं बोलू नका मध्ये. म्हातारी अंगठा ती तुमच्यामुळे पेटत आहे सगळे.
होय.
तुम्ही काय
अजिबात नाही जा.
होय काका, घ्यायची का मग थोडंफार तुम्हाला?
नाटकं लावलेत?
नको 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 ग बायडे.
काय नको आम्हाला मग म्हातारे पैसे घ्यायचे नाही.
म्हणजे तू चिया सुद्धा नाही केला इथून माग दास्तीने थोडंफार घ्यायची का? काय आलं मला?
अहो म्हणजे घ्या तुम्हाला तसं मग तुम्ही घ्या.
नको नको नको, कोणाचंच नको मला. काय न्यायची का बांधून तुमचं संघ माझ?
बरं मग आम्ही त्या माणसाला घेऊन येतो आणि मग मग ते द्यायला सांगा.
हा हा हा, जा जा जा.
हा, अंगठा देणार नाही, मी द्यायला लावतो. या
आणू आणू ना.
हा जा.
घेऊन, हा या घेऊन, मी अंगठा द्यायला लावतो.
एक सोडून म्हातारे चार अंगठा देऊन घ्या म्हाताऱ्याचा.
हो, नका आणू, नका आणू, अंगठा बिंगठा नाही द्यायचा.
थांबा राव तुम्ही.
अहो चप्पल राहिली तुमची, चप्पल घाला की.
चपला तरी घाला.
त्यांना एवढं सुचत आहे का? आत कसं ध्यान झालंय पळाल्यात.
लगेच नाकात वारं शिरले आणि चपला इथंच ठेवून जा.
उघडी म्हणलं तरी येते.
हा, लयच बिन लाज येत ही.
ती पोरं येते ना आता, त्यांचा अंगठा देऊन टाक.
हम्म, बरं.
अंगठा काय ठेवू नको.
हा, त्यांना बरी आताच मावळण दिसली.
अरे दिसली पण ती गुंतलेली, देऊन टाक त्यांचा अंगठा.
बर, मला तरी काय करायची, काय घ्यायची?
आता परत काल आला नाही पाहिजे. मी चालू आहे आता माघारी.
बरं आहे, बरं आहे, जा.
तेवढं उरकून ठेव, मी आलो.
हा, सगळ्यांना वाटतं देवा.